नमस्कार, पूजा लता लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला आज नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. सकाळचे कामं झाले, बाहेरचं आवरलं, देवपूजा झाली, सकाळचा स्वयंपाक झाला डब्याचा. पूजाने यांच्या डब्यासाठी स्वयंपाक करून घेतला, पहिला त्यांचा डबा दिला. नंतर मग आता आपण काहीतरी रेसिपी दाखवायची म्हणून व्हिडिओ चालू केला. तर आज आपण पाहणार आहोत राजमा चावल. तर सगळी तयारी केलेली आहे, राजमा वाफवून घेतलेला आहे. तुम्हाला आता सर्व व्हिडिओमधून दाखवते मी कसं कसं मसाला तयार करायचा आहे, कसं कसं मसाला काढला आहे, सर्व पाहूया आपण. इथे सर्व मसाला घेतला आहे आपण, बघून घ्या. कांदा घेतला आहे, खोबरं, थोडा मसाला घेतला आहे, खडी मसाला अशा प्रकारे घेतला आहे मी बघा. आणि इथे कोथिंबीर, लसण, अद्रक हा सर्व मसाला आता काढून घेतलेला आहे. आणि आता हा आपण भाजून घेऊया. आपण तव्यावरती कांदा टाकलाय भाजायला, खोबरं टाकलं, कांदा भाजला, आता खोबरं टाकलं, खोबरं भाजून घेऊ चांगलं, थोडं लालसर. मसाला टाकला, सर्व मसाल्याची तयारी झाली. आता मी मिक्सरवर मसाला काढून घेते. घे.
हे पहा, इथे आपला मसाला तयार झालेला आहे काढून. आता आपण फोडणी देऊन देऊ भाजीला.
तेल टाकलं मी इथे 3 पळ्या. राजमा इथं पहा असा वाफलून घेतला मी, हे बघा मस्त शिजलाय तो. थोडं मीठ टाकलं शिजताना. आणि आता ही फोडणी, मसाला टाकला तेलात.
हळद, लाल मिरची पावडर, धना पावडर, गरम मसाला. मसाला चांगला परतून घ्यायचा. तेल पण भाजीला तेलही सुटलंय, मसालाही चांगला झालाय, फोडणी चांगली दिली. बघा एकदा असा मसाला शिजत आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण राजमा मसाला राजमा केला. मस्त चांगली भाजी होते ही राजमाची. राजमा पौष्टिक पण आहे, खायला साठी चांगला आहे हा. हे बघा, थोडीशी कोथिंबीर टाकली त्यामध्ये, आपली भाजी तयार झाली. थोडंसं मीठ टाकलं, पहिलं पण मीठ टाकलेलं आहे त्यात वाफलताना.
चला, इथे आपले राजमा चावल तयार झालेले आहेत. हे पहा, राजमा हा शरीरासाठी खूप पौष्टिक असतो, खूप प्रोटीन्स अँड फायबर्स त्यामध्ये असतात. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुमचा प्रतिसाद आमच्या व्हिडिओला नक्की द्या. धन्यवाद.